अगं, त्याच्या खिशात, ए, खिशात आहेत ना. ती नाही, दूध घ्यायला गेला आहे.
ती नवरी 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 तिच्यापेक्षा मोठी नवरी.
चालू केला. मी करतो बघू.
तिच्या घरी येऊन सुद्धा उपमा करायली. अशी कामचोर भाभी कोणाच्या नशिबाला येऊ नये. हे पाहू शकता, हे मी चिरले असं म्हणणार.
म्हणायला आहे.
फुल आराम केला आणि आता नाश्ता करणार. पण भाभी, पुरते का एवढा उपमा सगळ्यांना? हो, मला सांगायले, मला जेवढा समज पण तेवढा खाणार आहे, थोडा थोडा खायचा.
नाश्ता म्हणलं किती?
10 जण आहेत आम्ही आणि कुसा उपमा केला.
नाश्ता म्हणलं किती असतं? पोटभर असते का?
10 जण येते आम्ही.
10 जण.
असा मस्तपैकी मी केलेला नाश्ता. हा हा हात माझा इकडे बघा, दिसला का? भाभीने काही केलं नाही, दिसला हात माझा. हे उगा आता थोडासा हलवायला घेतलाय त्यांनी. आणि पाहूनच असं तोंडाला पाणी सुटतंय.
कसा केला सांगा बरं.
गरम गरम पोळाला का?
लय उडाला हो.
सकाळी मस्त 9 वाजेपर्यंत झोपले होते आणि त्यानंतर भाभीने मस्त छान असा उपमा करून दिला, जसा मला पाहिजे होता त्याप्रमाणे. आणि उपम्याचा नाश्ता करून आम्ही तयार वगैरे झालोत आणि क्रांती मामी, किसू मामा आम्हाला घ्यायला आला गाडीमध्ये आणि मग मी, सोनी मामी पुढे गेलोत गाडीमध्ये. आणि भाभीचं थोडंसं आवरायचं राहिलं होतं, तर त्याच्यामुळं भाभी, राजभाऊ, दुसरे पाहुणे आलते त्यांच्याकडं, तर त्या थोड्या वेळाने येणार होत्या. मग काय, आम्ही आलो मंगल कार्यालयात. तर मंगल कार्यालयामध्ये शोरूबाई इकडे तिकडे पाहत होती, तिला धरला हाताला, चल म्हटलं. आणि नंतर मंगल कार्यालयामध्ये एंट्री झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर म्हटलं नवरीच्या मम्मीला गिफ्ट देऊन टाकायचं, कारण की गिफ्ट दिलं म्हणजे आपलं आपलं फिरायला मोकळे. तर मग काय, मीराजवळ आले आणि ही माझ्या आत्याची मुलगी, काल सांगितल्याप्रमाणे तिला हळदी कुंकू वगैरे लावलं, ब्लाऊज पीस दिलं आणि गिफ्ट दिलं. त्याच्यानंतर ह्या आमच्या आत्याबाई, आत्याबाई पहा किती छान दिसू लागल्या. आणि इथं माझी ताई आणि ह्या आमच्या काकी. आणि ही बघा आतभाषाची जोडी कशी हे करते आता. आणि मग आम्ही दोघी हसत होतो तिकून आणि ताई आत्याबाईला हेल्प करत होती कॅरीबॅगमध्ये, म्हणजे ते रिटर्न गिफ्टला साड्या होत्या, तर त्या साड्या कॅरीबॅगमध्ये घालत होती. आणि आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या. त्याच्यानंतर तिकडून सोनी मामीने पण गिफ्ट दिलं आणि क्रांती मामीने पण दिलं. असं ही पहा क्रांती. आणि त्याच्यानंतर थोड्याशा गप्पा गोष्टी मारल्या आणि पाहुणे मंडळी येतच जात होत्या, म्हणजे ज्याही ज्यांना जेवढ्यांना मुळं दिलेत तेवढ्या येऊ येऊ मीराला भेटून जात होत्या. तर मीराच्या सासूबाई पण होत्या बाजूला. आणि मग काय, सर्वांना भेटीगाठी झाल्या, सोनी मामी पण भेटली आणि आत्याबाईला बी सर्वजण येता जाता सर्वजण बोलू लागले. आणि मग ताई आणि मीरा म्हणे आमचा पण फोटो काढा मग म्हणे, म्हणलं बरं. मग त्या दोघींचा फोटो काढला. मग छाया हसत होती, मी म्हणलं लिस्टच करून घे. नंतर ही माझी मैत्रीण कोमल भेटली आणि भेटल्याच्या नंतर काय, मग खूप दिवसाच्या नंतर भेटल्या, फोटो सेशन वगैरे चालू झाले आमचे काढणं. आणि त्याच्यानंतर काकू पण आल्या, म्हणजे ह्या कोमलची मम्मी, ह्या पण खूप दिवसाच्या नंतर भेटल्या. आम्ही संभाजीनगरला भेटलो होतो त्यांच्या घरी, त्याच्यानंतर आजच भेटल्या. खरंच छान वाटलं काकू तुम्हाला भेटून. आणि अशा नंतर ही पहा आमची गोड अशी नवरी आणि नवरीची स्माईल पण छानच आहे. सोनी मामी आणि नवरीची मामी मनीषा, त्याच्यानंतर क्रांती मामी. अशा पद्धतीने आपली नातीचं लग्न होते म्हणून आत्याबाईंनी पहा छान अशी दृष्ट काढली नवरीबाईची. आजी आणि नातीचं नातं खरंच खूप वेगळं असतं. आणि त्याच्यानंतर आत्याबाईचं आणि ही आत्याबाईची दुसरी नात, तर दोन्ही नाती छान. आणि ही आत्याबाईची छोटी मुलगी रुक्मिणी. तर बरेच म्हणजे खूप दिवसाच्या नंतर सर्व भेटल्याच्या नंतर हसी मजाक तर होतच असतं. आणि लग्न म्हटलं की कसं, त्याच्यानंतर हा आर्यन अंकुशचा मुलगा.
आम्ही खूप म्हणजे खूप दिवसाच्या नंतर भेटलो. आर्यनला मी गेल्या वर्षी माझ्या बड्डेच्या वेळेस भेटले होते पुण्याला जेव्हा गेलते आत्याबाईकडे, तर तेव्हा भेट झालेली. त्याच्यानंतर आताच मग काय नवरीची मम्मी आली आणि नवरीच्या मम्मीला पण वाटलं की नवरीची दिष्ट काढावं आणि ती पण दिष्ट काढायला लागली, कारण की आजीने अगोदर काढली, त्याच्यानंतर मम्मीने पण काढली. अशा म्हणजे मुलगी जाताना आईला जो आपल्या काळजाचा तुकडा द्यायचा असतो तर तो म्हणजे वेगळंच हे असतं. आणि त्याच्यानंतर हे नवरीचे मम्मी पप्पा दोघंही, तर कसे की ज्यांची मुलीचं लग्न आहे ते तर दाखवलेच पाहिजे ना आपण व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर हे नवरीचे आजी आजोबा, कारण की आजी आजोबा घरातले मोठे माणूस आणि ही नवरीची चुलती आणि ती पाठीमागची नवरीची बहीण. अशा पद्धतीने सर्व मंडळी मी तुम्हाला दाखवले. आणि त्याच्यानंतर हा पहा भरगच्च असा लग्न मंडप, म्हणजे मंगल कार्यालय फुल भरलेलं असं. आणि आता नवरीचे मामा तयार आहेत नवरीला घेऊन जाण्यासाठी. त्यातच आर्यनने बोलवलं, पप्पा मला हे पाहिजे ते पाहिजे, म्हणून ते बोलत होता काहीतरी. त्याला म्हटलं व्हिडिओमध्ये आता तसंच घेते, तर म्हणते नाही ना हो. आणि त्याच्यानंतर मग त्याला थोडंसं बोलले आणि लगेचच नवरीचे मामा पहा नवरीला घेऊन लग्न मंडपामध्ये निघाले. आणि नवरी आणि नवरीच्या करवल्या नवरीच्या पाठीमागे जात होत्या. आणि छान अशी मस्तपैकी आता होणार एंट्री नवरदेव नवरीची. पहा मंडप कसा भरगच्च पाहुणे मंडळींनी भरलेला आहे आणि एवढ्या जणांच्या अक्षदा त्यांच्या डोक्यावर पडणार. खरंच खूप म्हणजे चांगलं वाटतं. जेवढा मंडप गच्च भरगच्च भरलेला तेवढे पाहुणे मंडळी वगैरे आलेले. आणि हे पहा किती सुंदर अशी एंट्री झालेली आणि त्यातूनच नवरदेव नवरीची मस्तपैकी छान एंट्री. आणि ही एंट्री करताना खूप भारी वाटलं. आणि त्यातच आत्याबाईच्या मुलीची ते जो एंट्री करत होते तर तिथं तिला ते पायाला थोडंसं ते हे लागलं. आणि त्याच्यानंतर पुढं आलोत आणि आल्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही नवरदेव नवरीची एंट्री झाली आणि लग्न सोहळ्याला सुरुवात झाली. लग्न सोहळा म्हटलं की काय भारीच. आणि एवढी छान म्हणजे व्यवस्था केलती नवरीच्या मामानी, भारीच. आणि नवरीच्या म्हणजे घरच्यांनी पण सर्वांनी मिळून हे इतकं सुंदर लग्न सोहळा पार पाडला. आणि त्याच्यानंतर नवरदेव नवरीची एकमेकांना हार वगैरे घातले आणि लग्न सोहळा संपन्न झाला. त्याच्यानंतर लगेचच पहा खिडकीतून पुरुष मंडळी कशी जेवण्यासाठी पळत सुटले, कारण की लग्न झाल्याच्या नंतर जेही पहिल्या पंक्तीत बसले ते जेवले आणि निघाले, असाच कारभार असते. त्याच्यानंतर हे पहा नवरीचा रुखवत किती छान, खूप सुंदर असा रुखवत वगैरे दिलेला. परत पूर्ण तिला भांडे पण दिलेले, जसं की कपाट, फ्रीज, त्याच्यानंतर देवघर तर किती मोठं आहे, म्हणजे पूर्ण पूर्ण भांडे दिले तिला. आणि त्याच्यानंतर आमच्या ताई, सुनदीदी इथं गप्पा मारत बसल्या आणि आत्याबाई पण होत्या त्यांच्यासोबत गप्पा मारायला. गप्पा गोष्टी यांच्या चालूच होत्या, कारण की लग्न छान झालं. या ताईला पुन्हा इकडं आमच्या ह्या ताई पण आलत्या, तर सर्वांशी गप्पा गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर आम्ही पण जेवण्यासाठी गेलो. जेवायला मस्त बुंदीचा लाडू, त्याच्यानंतर चिवडा, पोळी, भाजी, वरण आणि मठ्ठा असं मस्त जेवायला होतं. आणि उन्हामध्ये मठ्ठा प्यायची मजाच वेगळी आणि स्वयंपाक पण खूप उत्तम झाला होता. आम्ही हसत खेळत इकडल्या साईडला भाभी, इकडनं सुनूदिदी आणि मस्त छान जेवण केलं. आणि हे पहा भाभीचं, म्हणजे भाभीचं आणि नंदेचं नातं हे वेगळंच असतं. पूर्णच्या पूर्णच बुंदीचा लाडू माझ्या तोंडात ठेवला आणि त्यांच्या ठेवायला गेले की मग हे हात हे लावला. त्याच्यानंतर मस्त जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर माझी काकी, मावशी, आई आल्या नव्हत्या लग्नाला, तर आईला खूप मिस केलं. आणि आमच्या काकी आणि मावशी ही एकच. इकडं आमचे गोपाळ नाना, किसूभैया आणि ऋतुराज हे गप्पा मारत होते. तर मग काय त्यांना पण थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलंच, कारण की आपल्यासोबत कोण आले काय आले तर आपल्या घरची मंडळी पण दिसलीच पाहिजे व्हिडिओमध्ये. आणि इथे पण तुम्हाला वाटत असेल साहेब नव्हते, तर खरंच साहेबांना आर्यामुळे येता आलं नाही, कारण की आर्या दिदीची एक्झाम होती, तर त्यामुळे साहेब आर्यासोबत घरीच थांबले होते. आणि नंतर किसूभैयाने आम्हाला सर्वांना कुल्फी आणून दिली आणि कुल्फीचा आनंद घेतला, कारण की गरमी खूप होत होती उन्हामुळे. आणि अशा पद्धतीने खूप दिवसाच्या नंतर लग्न सोहळ्यात आलेली ही पहा किरण, मावस भावाची मुलगी. आणि त्याच्यानंतर काय मग आता निघण्याची घाई म्हटलं, कारण की त्यानंतर भेटली माझी चुलत बहीण रत्नमाला, तिच्यासोबतसुद्धा थोड्या गप्पा मारल्या, कारण की एवढे सारे पाहुणे आलते की ओळखायलासुद्धा येत नव्हतं कोण आला आणि कोण गेलं. मग हिच्यासोबत भेट घेतली आणि निघायचं म्हटलं तर काय <coughs> नवरीचं इथं कन्यादानाचा कार्यक्रम चालू होता आणि कन्यादानाच्या वेळेस पण रुखू, त्याच्यानंतर नवरीची बहीण वगैरे बसलेली आणि कन्यादान हे सर्वात श्रेष्ठ दान असं मानलं जातं. आणि हा कार्यक्रम झाल्याच्यानंतर आर्या घरी होती आणि मला पूर्ण म्हणजे ओढ घरी घरी जायची लागली होती, कारण की लेकरू घरी असल्यामुळे सकाळी साहेबांनी तिला बाहेरूनच नाश्ता आणून दिलता, तर असं वाटत होतं दुपारी तरी जावं. आणि त्याच्यानंतर हे आमचे मामा आणि आत्याबाई, मामाची भेट घेतली मी किसूभैयांनी आणि मामाला बोलून आता म्हटलं निघायचं. तर मामाला पण खूप छान वाटलं, कारण की एवढ्या लग्नामध्ये मामाची आत्याबाईची भेट घेऊन आपलं आपलं निघत होते आणि मी गेल्यामुळं आत्याबाईला पण छान वाटलं. आणि खरंच जी माया आत्याला असते ती वेगळीच असते. आणि आत्या पहा, आम्ही गाडीमध्ये बसल्यासुद्धा बाय बाय करत होत्या. आणि त्याच्यानंतर सर्वांनी आम्ही बाय केलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा लग्न सोहळा परभणीलाच झाला होता, आत्याच्या मुलीचं लग्न होतं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.